नमस्कार हितगुजमध्ये मध्ये आपले मनापासून स्वागत आहे आज आपण अन्नपूर्णा देवीची कहाणी जाणून घेणार आहोत काशी नगरात एक धनंजय नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता त्याच्या बायकोचे नाव होते सुलक्षणा त्याच्या घरात अठरा विश्वे दारिद्र्य होते एक दिवस बायको बोलल्यामुळे धनंजयला वाईट वाटते व त्याने शंकराची तपश्चर्या करावयाला सुरुवात केली तीन दिवस गेल्यावर शंकराने त्याच्या कानाजवळ अन्नपूर्णा अन्नपूर्णा अन्नपूर्ण असे शब्द उच्चारले त्याला त्याचा अर्थ कळला नाही म्हणून त्याने उच्चारेला सुरुवात केली तेव्हा शंकराने त्याला रात्री दृष्टांत दिला मुला तू पूर्व दिशेला जा तुझे मनोरथ पूर्ण होते दुसऱ्या दिवशी तो पूर्वेकडे गेला बरेच दिवस गेल्यावर एका पौर्णिमेच्या रात्री तो सरोवराजवळ पोहोचला तिथे हजारो सुंदर अप्सरा एक व्रत करीत असलेला त्याला दिसला त्याने त्यांना विचारले हे तुम्ही काय करताय अप्सरा म्हणाल्या आम्ही अन्नपूर्णेचे व्रत करीत आहोत हे व्रत कोणीही करू शकतो एकवीस दिवसांसाठी एकवीस गाठी असलेला दौरा घ्यावा एकवीस दिवस उपवास करावा एकवीस दिवस जमत नसल्यास एक दिवस तरी उपवास करावा आणि हे सुद्धा शक्य नसेल तर कहाणी ऐकून प्रसाद भक्षण करावा उपवास करून कहाणी ऐकायला कोणी मिळाले नाही तर पिंपळाचे समोर ठेवावे दिवा ठेवावा आणि शंकर पार्वतीला साक्षी ठेवून कहाणी ऐकल्याशिवाय अन्न घेऊ चुकीने अन्न ग्रहण झाल्यास दुसऱ्या दिवशी परत उपवास करावा व्रत करावयाच्या दिवशी रागावू नये खोटे बोलू नये हे व्रत केल्याने आंधळ्याला दृष्टी मिळते डोळ्याला पाय येतात निर्धनाला पैसा मिळतो पुत्र नसलेल्यांना पुत्र लाभ होतो जो कोणी मूर्ख असेल त्याला विद्या प्राप्त होते व जी जी इच्छा धरून हे व्रत करेल त्याची ती ती इच्छा पूर्ण होते ब्राह्मण म्हणाला बाई मला खायला अन्न नाही लिहायला मी एक गरीब दुःखी ब्राह्मण आहे आपण मला या व्रताचे सुद्धे द्याल का अप्सरा म्हणाला देव पण तू त्याचा अपमान करता कामा नाही त्याची हेळसाण करता कामा नाही हे घेते पवित्र सुद्धा धनंजयाने मग हे व्रत केले व्रत पुरे झाल्यावर सरोवरातून एकवीस पायऱ्या असलेली सोन्याची शिडी वर आली धनंजय शिडीवरून खाली उतरू लागला शिडीवरून खाली उतरल्यावर त्याला अन्नपूर्णेचे मंदिर दिसले सोन्याच्या सिंहासनावर अन्नपूर्णा बसली होती आणि शंकर दोन्ही हात जोडून याचिकाप्रमाणे तिच्यासमोर उभे होते किन्नरी देवीवर छत्र चामरे ढाळत होत्या यक्ष स्त्रिया सशस्त्र पहारा करीत होत्या हे पाहून आश्चर्यचकित झालेला धनंजय पुढे गेला आणि त्याने माता पाय धरले धनंजया तू माझे व्रत केले आहेस मी प्रसन्न झाले आहे तू सुखी होशील सारे जग तुझी वाहवा करील तुला काही कमी पडणार नाही देवीने आपला वरधस्त धनंजयाच्या डोक्यावर ठेवला त्याचबरोबर विद्यादेवी त्याच्या जिभेवर नाचू लागली त्याला अत्यानंद झाला त्यानेच त्याला मूर्छा शुद्धीवर येऊन पाहतो तो आपण काशी विश्वेश्वराच्या मंदिरात आहोत असे त्याला आढळून आले तो घरी गेला सर्व हकीकत बायकोला सांगितले मातेच्या आशीर्वादाने त्याच्या घरी भरभरून संपत्ती येऊ लागली त्याचे दुःख दारिद्र्य दूर झाले त्याचा मान सन्मान वाढला त्याचे नातेवाईक त्याला मान देऊ लागले पुढे बायकोला मूल होत नाही म्हणून त्याने दुसरे लग्न केले आणि तो निराळे घर बांधून राहू हो लागला एके दिवशी सुलक्षणा आपल्या नवऱ्याला म्हणाले महाराज आपल्याशी माझे एकच मागणी आहे आपल्याला हे, हे वैभव आणि सुख मिळाले आहे ते अन्नपूर्णेच्या प्रसादाने मिळाले आहे तरी आपण तिचे व्रत सोडू नये तिचे बोलणे ऐकून तो तिच्याबरोबर व्रत करण्यास बसला दुसरीला त्यात ते काहीच माहीत नव्हते ते आपल्या नवऱ्याची वाट पाहत बसले एक ला दिवस झाला दोन दिवस झाले असे अठरा दिवस झाले तरी धनंजय परतला नाही तिला दिवस राहिला आहे तिच्या अंकाचा लाल होऊन तिथे गेली आणि तिने धनंजयाची बकुटी धरून त्याला घरी आणले रताचे अजून तीन दिवस शिल्लक होते रात्री घरी आल्यावर धनंजय झोपी गेला बायकोला त्याच्या हातात असलेला दौरा दिसला तिने तो तोडला आणि चुलीत जाळला अन्नपूर्णा कोपले त्यामुळे कोप आहे तिने धनंजयाला आपल्या घरी बोलावले सवत मात्र आपल्या घरी निघून गेले सुलक्षणेच्या सांगण्यावरून धनंजय परत सरोवरा काटे गेला त्याने पुन्हा व्रत केले पहिल्याप्रमाणे शिडीवर आले दे। तो देवीच्या मंदिरात गेला त्याला परत आलेला पाहून देवीचे नोकर त्याला मारावे असेल त्यावर देवी म्हणाली त्याला मारू नका तो ब्राह्मण तो आहे आहे त्याने माझे व्रत केले नंतर देवी त्याच्याकडे पाहत दे। सर्व काही समजले आहे जा ही माझी सोन्याची मूर्ती घे तुझी दररोज पूजा कर तू फिरून सुखी होशील माझा तुला आशीर्वाद आहे तुझी प्रथम पत्नी सुलक्षणा हिने माझे मनोभावी सेवा केली आहे व्रत केले आहे तिला सर्वसंपन्न गुणसंपन्न असा मुलगा होईल प्रसन्न अंत धनंजय घरी परतला तो दररोज भक्तिभावाने पूजा करू लागला पुढे काही दिवसांनी सुलक्षणेला मुलगा झाला सारे गाव चकित झाले धनंजय त्यांना म्हणाला बाबा नौवी अन्नपूर्णेचे व्रत केले आहे देवी प्रसन्न झाली आणि तिच्या आशीर्वादाने आजचे वैभव मान सन्मान आणि पुत्रलाभ लाभ मला झाला ते एकूण गावातील श्रीमंत देवीचे व्रत केले त्यालाही झाला त्याने अन्नपूर्णा देवीचे मंदिर बांधले मोठ्या समारंभाने त्याने मंदिरात देवीची स्थापना केली धनंजयालाच तेथे पुजारी नेमले आता धनंजय आपल्या बायको मुलांसह त्या मंदिरात राहू लागला त्याला खूप धन दौलत मिळू लागली इकडे दुसऱ्या बायकोच्या माहेरी दरोडा पडला सर्व घरदार चोरांनी लुटून घेणे तिला पोटा पाण्यासाठी दारोदार भीक मागावे लागले ला तिच्या अण्णांना दशेची आली तिने तिला घरी आणले न्हावून मापू घातले चांगले कपडे दिले आणि तिला आपल्याजवळ ठेवून गेले मातेच्या कृपा प्रसादाने धनंजय सुलक्षणा आणि त्यांचा मुलगा यांना सुख आणि मिळाली ती सर्व सुखी झाली तसेच सुख आपण जशी करतो तसेच फळ आपल्याला मिळते आपण चांगले कर्म केले तर चांगले फळ मिळते आणि वाईट कर्म केले तर त्याचे फळ दुःख दारिद्र्य नाना तऱ्हेच्या व्याधी उपाय हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भेटूयात पुन्हा अशाच एका छान सोबत, व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद